नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि या घराची प्लॉट साईज आहे आठशे पंचवीस स्क्वेअर फूट प्लॉट आहे. हा पश्चिम उत्तर कॉर्नर पीस प्लॉट आहे, जो की गार्डनला लागून आहे, ओपन गार्डनला लागून आहे. आठशे पंचवीस स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये अकराशे पंचवीस स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं कॉर्नर घर आहे. बघू शकता या घराचं लोकेशन आहे नवीन रहाटगाव परिसर, I T I कॉलनीजवळ, अमरावती. तर या घराची किंमत पंचेचाळीस लाख रुपये इतकी ठेवली आहे. बघू शकता या घराच्या तीन चारही बाजूने जवळपास चार ते तीन फुटाची बोर्ड सोडलेली आहे, सामड सोडलेली आहे. घराच्या आतमध्ये आलो असता हॉलमध्ये आपल्याला अशा प्रकारे खाली टाईल्स भेटेल. हॉलमध्ये पी ओ पी आहे. मधात एक रंगीबेरंगी लाईट असलेलं झुंबर लावलेला आहे. बघू शकता या झुंबरमध्ये तीन ते चार प्रकारचे लाईट आहे आणि यामध्ये एक स्पीकर पण आहे, म्हणजे आपण यामध्ये मोबाईल वगैरे अटॅच करून याच्यामधून पण आपण गाणे ऐकू शकतो. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. यामध्ये दोन खिडक्या आहे व्हेंटिलेशनसाठी कॉर्नरला दिलेल्या. बघू शकता हॉल आणि हॉललाच लागून टॉयलेट बाथरूम जे वेस्टर्न पद्धतीचं आहे, याला हॉल आणि बेडरूमला अटॅच आहे. या ठिकाणी बेसिन, वेस्टर्न सीट अशा प्रकारचे टाईल्स आणि बाजूलाच एक बेडरूम दिलेली आहे, जे की विदाऊट मास्टर बेडरूम आहे. म्हणजेच या ठिकाणी बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहे. यामध्ये पी ओ पी केलेली आहे. पी ओ पीमध्ये चार लाईट आहे आणि बेडरूमलाच लागून सरळ शेपमध्ये एक किचन दिली आहे. किचनमध्ये किचन ट्रॉली बनलेले आहे. किचन वट्यावरती चार फूट टाईल्स बसवली आहे आणि त्याच्यावर एक सज्जा दिलेला आहे. आणि किचनच्या शेवटी एक बोळ आहे दोन फुटाची, ही मागील बोळ आहे. या ठिकाणी बोरवेल वगैरे बसवलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पार्किंग पाहायला मिळेल. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहे त्या पायऱ्या घराच्या बाहेरून दिलेल्या आहे. वरती फ्लोरिंगमध्ये अशा प्रकारे टाईल्स बसवलेले आहे. खूप सुंदर लोकेशन आहे या ठिकाणी आणि मोकळी जागा आपल्याला इथं पाहायला मिळते. वरती एक हॉल आहे आणि यामध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. हा हॉल अशा प्रकारे आहे आणि टाईल ॲज it is आहे, जे की खाली बसवलेली आहे.
तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर पंचेचाळीस लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन नवीन रहाटगाव परिसर, अमरावती. हे घर टू बी एच के आठशे पंचवीस स्क्वेअर फूट प्लॉट आहे. प्लॉटची दिशा उत्तर पूर्व उत्तर पश्चिम येते आणि कॉर्नर प्लॉट आहे हा. तर ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.